जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त सूरज कलेक्शन जतमध्ये शिवरायांचे भगवे झेंडे, भगवी टोपी, गमजा आणि भगवे कुर्ते मिळण्याचे एकमेव ठिकाण सूरज कलेक्शन, गांधी चौक, मंगळवार पेठ, जत. नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. जत ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने भव्य चालणे स्पर्धेचे आयोजन. जत ज्येष्ठ नागरिक संघ जत आयोजित भव्य ज्येष्ठ नागरिकांसाठी चालणे स्पर्धा वॉकिंग रेस दोन हजार चोवीस शनिवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता असून ही स्पर्धा जत वाचनालय जत ते अथणी रोडवरील श्री दत्त मंदिर परत जत वाचनालय पर्यंत असून यामध्ये ज्येष्ठ नागरिक, स्त्री आणि पुरुष वय वर्ष साठच्या पुढील सर्वांसाठी आहे. स्पर्धेत सहभागी होताना आपले आधार कार्ड बरोबर असणे बंधनकारक आहे. या स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक रोख बक्षीस देण्यात येणार आहे. तरी या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी खालील भ्रमणध्वनीवर संपर्क साधावा असे आवाहन जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने करण्यात येत आहे. संपर्कासाठी भ्रमणध्वनी चौऱ्याण्णव एकवीस तेरा शून्य दोन चौतीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य सत्त्याण्णव पंधरा, त्र्याण्णव झिरो सात एकशे तेवीस एकशे सव्वीस आणि चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी एकाहत्तर पंधरा.
जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ जत यांच्यामार्फत भव्य चालण्याचा ज्येष्ठ नागरिकांचा चालण्याचा स्पर्धा आयोजित केली असून ते शनिवार दिनांक सतरा दोन दोन हजार चोवीस इसवी रोजी सकाळी सात वाजता जत वाचनालय लोखंडी पूल ते दत्त मंदिर बिळूर रस्ता या तिथे जाऊन एक किलोमीटर जाऊन येण्याचा परत येण्याचा अशी चालण्याचा स्पर्धा ठेवलेली आहे. पुरुष गटासाठी स्वतंत्र बक्षिसे रोख आणि प्रमाणपत्र देण्यात येईल आणि स्त्री महिला त्यांनाही स्वतंत्र बक्षीस देण्यात येईल. सात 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 बक्षीस देण्यात येईल. यामध्ये आमदार साहेबांनी एक बक्षीस दिलेली ठेवलेली आहे. परत सभापती नाना शिंदे यांनी देखील एक बक्षीस ठेवलेलं आहे. राजेंद्र अरळे यांनीसुद्धा एक बक्षीस ठेवलेली आहे. तसेच अध्यक्ष यशवंतराव चव्हाण यांनी बक्षीस ठेवलेली आहे. तसेच प्रमोद पोतनीस सर यांचीही एक बक्षीस आहे. सौ श्रद्धा शिंदे मॅडम यांचाही एक बक्षीस असून राघवेंद्र चौगुले, अभ्यंकर अय्यंगर बेकर्स, आबासो कापसे, गोपीनाथ जाधव, बसवराज गुरव, प्रकाश वैद्य यांनी देखील आपल्या आपल्या परीने रोख बक्षीस देण्याचे ठरले असून जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघामार्फत एक आकर्षक प्रशस्तीपत्र प्रमाणपत्र ही देण्यात येणार आहे. मी अध्यक्ष यशवंतराव चव्हाण मी जाहीर आवाहन करतो की जत नगरीमधले जे साठ वर्षाचे पुढील ते पंच्याहत्तरच्या आत असे ज्येष्ठ नागरिक चालण्याचा ज्यांना हृदय विकार नाही, शुगर, बी पी असे काही रोग नाहीत, अशा लोकांनी ज्यांना काही गुडघ्याचा त्रास आहे किंवा आणखीन कशाचा त्रास असेल अशा लोकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेण्यास आम्ही मनाई करण्यात आलेली आहे. आणि त्यांनी यात ज्यांची प्रकृती चांगली आहे, ज्यांना चालण्याचा छंद आहे, ज्यांना स्पर्धेमध्ये भाग घेण्याचा आवड आहे, अशाने महिला आणि पुरुष यांनी भाग घ्यावा असं मी आव्हान करतो. आणि शनिवारी ज्यांना भाग घ्यायचा आहे, या ठिकाणी स्पर्धा सुरू होईल त्याच्यापूर्वी पाच मिनिट दहा मिनिट अगोदर स्पर्धकांचे नाव नोंदवण्यात येईल, त्यांना एक एक बिल्ला देण्यात येईल. असे नियोजन या ठिकाणी करण्यात आलेले असून त्याचा लाभ ज्येष्ठ नागरिकांनी घ्यावा जाहीरपणे विनंती करतो. धन्यवाद.
R B N News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. R B N News Marathi.